इंद्रदेव फेरफटका मारत असताना गंगातीरी एक सुंदर तरुणी रडत होती. त्याने तिची विचारपूस केली. बोलता बोलता ते हिमालयाच्या शिखरावर पोहोचले. हिमालयाच्या मस्तकावर भगवान शंकर होते. इंद्राने विचार केला की माझी सत्ता सर्वत्र असताना हिमालयाच्या शिखरावर हा कोण विराजमान झालाय? भगवान शंकरांनी ओळखलं की इंद्राला गर्व झालाय. त्यांनी इंद्राचं गर्वहरण करायचं ठरवलं. भगवान म्हणाले, तू स्वतःला सामर्थ्यशाली समजतोस ना? तुझ्यासारख्याच अजून 4 इंद्रांना असा गर्व झाला, त्यामुळे तुम्ही पाचही जण मनुष्य योनीमध्ये जन्म घ्याल. बघा ना, अहंकार असेल तर बिचाऱ्या देवांची सुद्धा सुटका नाही. इंद्र घाबरला. भगवान शंकर म्हणाले, घाबरू नकोस, पृथ्वीवर तुम्ही पाचही जण पराक्रमी पांडव व्हाल. इंद्र म्हणाला, मी स्वतः नाही, पण मी माझा अंश पृथ्वीवर पाठवीन. भोळ्या शंकराने याला मान्यता दिली. इंद्राचा अंश म्हणजेच कुंतीला इंद्रापासून झालेला पुत्र अर्जुन. बाकी 4 इंद्र म्हणजे युधिष्ठिर, भीमसेन, नकुल आणि सहदेव हे 4 पांडव. अशी ही पांडवांच्या पूर्वजन्माची कथा. पण मग गंगातीरी रडत असणारी आणि इंद्रासोबत हिमालयावर आलेली ही तरुणी कोण होती? संपूर्ण गोष्ट जाणून घेण्यासाठी इथेच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.